नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 21 ऑगस्ट. काही जिल्ह्यात दुपारनंतर पावसाला सुरुवात होणार आहे विजांच्या कडकडासह, तर काही जिल्ह्यात संध्याकाळी उशिरा म्हणजेच 8-9च्या दरम्यान काही ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन पावसाची शक्यता बनत आहे. मित्रांनो, आपण पाऊस सांगतो त्या जिल्ह्यात पाऊस होतो, पण 4 ते 5 घंट्याचा फरक देखील पडतो. कारण काही ठिकाणी दुपारनंतर पाऊस सक्रिय होतो, तर काही ठिकाणी रात्रीच्या वेळेला पाऊस सक्रिय होतो. पण हा पाऊस गरमीच्या ह्युमिडिटीच्या लेवलवरती आहे. ज्या ठिकाणी गरमीचे प्रमाण अधिक वाढते सकाळपासूनच, त्या ठिकाणी दुपारनंतर पावसाला सुरुवात होते. विजांच्या कडकडासह भाग बदलत जोरदार पाऊस पडत आहे. तर आज 21 ऑगस्टला आपल्याला रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, कराड, वाई, विटा या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज भाग बदलत पाहायला मिळणार आहे. इकडे पंढरपूर, सोलापूर, जत, इंदापूर, विजयपूर, लातूरचा काही भाग, माजलगाव, केज, जामखेड, करमाळा, इंदापूर, बार्शी, केजचा काही भाग या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह भाग बदलत पावसाची शक्यता ही आपल्याला आज पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. पण हा पाऊस 45%च गाव घेण्याची शक्यता आहे. सर्वत्र पाऊस सध्या तरी नाही आहे. छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, सिल्लोडचा काही भाग या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इकडे आपल्याला रात्रीच्या वेळेला पावसाचा जोर खास करून बिदर, लातूरचा काही भाग, सोलापूर, नांदेड, लातूर, परभणी, अमरावती, जळगाव या विभागात पावसाचा जोर वाढत आहे. आणि खास करून रत्नागिरीमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. राजापूरमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.